चला रोल रोल रोल. सकाळी रोल केलं ना आपण? हा, बर चला. अशा बातम्या कशा निर्माण होतात हेच कळत नाही. आणि सर्व आमच्या पक्षाचे कार्यकर्ते, नेते कामात असताना अशा स्वरूपाची बातमी येण्याचं कोणतंही कारण नाही. आता प्रसारमाध्यमातूनच बातम्या तयार होत आहेत, तर प्रसारमाध्यमांनीच त्यांना उत्तरं हुडकत बसावं. आता त्याला प्रत्येक बातमीला उत्तर देणं हे मुश्किल आहे.
नाही, पण सर, अशी काही शक्यता वाटते का की अशी बातमी निर्माण होते आणि तुम्हाला त्याचा संबंध होतोय का? त्यावेळेस भाजपने इतक्या मोठ्या प्रमाणात नेते आयात केले गेले, तर कोण निष्ठावंत भाजपवरती अन्याय होतो का? काही लोक म्हणतायत की भाजपच्या त्या लोकांना आरक्षण दिलं जावं पाहिजे, जेणेकरून त्यांना विधानसभा आणि लोकसभेची
आहे. आता त्या पक्षातले जे निष्ठावंत आहेत त्यांचा तो प्रश्न आहे, तो ते पक्षाचा त्यांच्या अंतर्गत प्रश्न आहेत, त्याबद्दल ते सगळे सहन करतायत. आता त्याला आज आपण मी त्याच्यावर कशाला भाष्य करू?
पण भाजपच्याच एका वरिष्ठ नेत्यांनी काही लोकांना ऑफ रेकॉर्ड असं सांगितलेलं आहे की जयंत पाटील यांची दिल्लीतल्या वरिष्ठांबरोबर बैठक झाली.
मी दिल्लीला कधीच गेलेलो नाही अलीकडच्या काळात, त्यामुळे बैठक होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी आमच्या हायकोर्ट सुप्रीम कोर्टात केस चालू होती, इलेक्शन कमिशनमध्ये केस चालू होती, त्यावेळी मी माझ्या पक्षाचं महाराष्ट्रात काम करत होतो. त्यामुळे मी दिल्लीलाच अलीकडे अनेक महिने, कदाचित त्यापेक्षा जास्त काळ असेल, मी दिल्लीला गेलेलो नाही. त्यामुळे माझी कुणाशी भेट होण्याचा संभ प्रश्न उद्भवलेला नाही.
पाटील साहेब, चर्चा मुळात अशी या संदर्भातली गॉसिप आहे की तुमच्या मुलाला लोकसभेचं तिकीट द्यावं या हेतूने अशा स्वरूपाचे दबावतंत्र काही सुरू आहेत का? आणि त्या दृष्टिकोनातनं पुढच्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी होतील अशी एक चर्चा केली.
तशी माझी कोणाशी चर्चा झालेली नाही. आणि राष्ट्रवादी म्हणजे पवार साहेबांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, या पक्षाच्या वतीने हातकणंगले किंवा सांगली या ठिकाणी प्रतीक पाटील उभा राहू शकतो का याची चाचपणी आम्ही केली. दोन्हीकडून चांगला प्रतिसाद आहे, पण त्याचा विचार अजून आम्ही कुणी केलेला नाही.
माझ्याकडून कुठेतरी प्रयत्न केला जातो का जयंत पाटील अर्थात राष्ट्रवादी
आता हा प्रश्न तिकडे विचारायला पाहिजे ना तुम्ही, आपण कसं काय बोलणार?
त्यांच्याकडे उमेदवार नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर हे अशा पद्धतीची वेळ आली काही दिवसापूर्वी.
जे प्रश्न जे प्रश्न तिकीट आ
त्यांच्याकडे उमेदवार नाही किंवा उमेदवार पडण्याची शक्यता दिसते, जे पाहू सध्या महाविकास आघाडीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये दिसते, सर्वे जे बोलतायत त्यानुसार, आणि त्यामुळे कुठंतरी विरोधी पक्षांच्या चेहऱ्यांना आपल्या पक्षात ओढून घेण्याचा प्रयत्न होतोय.
काय आता बरेच चेहरे तिकडे गेलेले आहेत, पण जनतेच्या मनात काय आहे ते निवडणुकीनंतरच कळेल आपल्याला.
पाटील साहेब, तुम्ही आता म्हटलात की प्रतीक याला त्यांच्या नावाला खूप चांगला प्रतिसाद आहे, पण तिथून विद्यमान खासदार म्हणजे राजू शेट्टी यांचं पण नाव खूप पुढे येत आहे, त्यामध्ये चर्चा आहे. यामुळेच कदाचित प्रतीक पाटील हे पर्यायी मार्ग सुरू करतील का, असा एक प्रश्न उपस्थित होतोय. त्याची एक चर्चा खूप स्थानिक लेवलला दिसते.
आहे, परंतु राजू शेट्टी यांनी आमच्याशी कोणतीही चर्चा केलेली नाही. आघाडीची चर्चा ज्यावेळी झाली त्यावेळी त्या मतदारसंघाची त्या ठिकाणी शिवसेनेने उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाने त्या ठिकाणी आपली काही मतं मांडलेली आहेत, त्यामुळं त्याचा अजून निर्णय झालेला नाही.
पण जयंत पाटील साहेब, असं का व्हावं की वारंवार तुमचंच नाव जे आहे ते दर एक अर्ध्या दर पंधरा दिवसांनी तुमचं नाव का चर्चेत येतं?
आज तर पंधरा दिवस जास्त झाले, आठ दिवसांनी तो तुम्हीच हे शोधून काढलं पाहिजे, ती तेवढं माझं काम तुम्ही करा की का असं होतंय.
पण सर, अशी पण चर्चा आहे की जर तुम्ही महायुतीमध्ये सामील झाला तर तुम्हाला डायरेक्ट मंत्रीपद देखील दिलं जाईल. म्हणजे महत्त्वपूर्ण खातं दिलं जाईल.
मी सतरा अठरा वर्ष मंत्रिमंडळात काम केलेलं आहे, त्यामुळं ते काही एकमेव प्रलोभन असू शकत नाही.
लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भातली चर्चा अंतिम झाली आहे का कधीपर्यंत?
काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट अशी चर्चा यापूर्वी झाली आहे. बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या बरोबर आमच्या एक दोन बैठका झाल्या, त्यांच्याबरोबर चर्चा परत लवकरात लवकर करायचा आमचा प्रयत्न आहे. बऱ्याचशा समन्वय तिन्ही पक्षात झालेला आहे, त्यामुळं मला खात्री आहे की एक सात आठ दिवसात आम्ही काही निष्कर्षापर्यंत येऊ. पण बाळासाहेब आंबेडकर मंत्रिमंडळात काम केलेलं आहे, त्यामुळं ते काही एकमेव प्रलोभन असू शकत नाही.
लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भातली चर्चा अंतिम झाली आहे का कधीपर्यंत?
उमेदवारांची नावं फायनल होतील आणि जाहीर
आम्ही काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट अशी चर्चा यापूर्वी झाली आहे. बऱ्याचशा समन्वय तिन्ही पक्षात झालेला आहे. त्यामुळं मला खात्री आहे की एक सात आठ दिवसात आम्ही काही निष्कर्षापर्यंत येऊ. पण बाळासाहेब आंबेडकर साहेबांशी चर्चा करून त्यांना विश्वासात घेऊन आमचा प्रयत्न राहील की महाराष्ट्रात ही महाविकास आघाडी अधिक व्यापक स्वरूपात लोकांच्या समोर जाईल.
पाटील साहेब, पाटील साहेब, भाजप प्रवेशाच्या या चर्चा आहेत एकंदरीत तुमच्या अनुषंगानं किंवा इतरांच्या अनुषंगानं, याचा फायदा कोणाला मिळतो एकंदरीत असा वाटतं तुम्हाला? कोण तुमचं नाव बदनाम करत आहे?
मी हे उलटं घेतो, तुम्ही आम्हाला प्रसिद्धी देताय आणि त्यामुळे प्रसारमाध्यमावर माझा राग नाही आहे. तुम्ही प्रसिद्धी देता तेवढाच वेळ लोकांच्याशी आमचा संपर्क होतो, त्यामुळं याचं सगळ्याचं श्रेय तुम्हालाच आहे.
तुमचं नाव वारंवार चर्चेत का येत आहे पण या अनुषंगानं?
ते मी सांगितलं ना, ताईंना सांगितलं मी, तुम्ही जबाबदारी घ्या आणि हे हुडकून काढा.
सर, रावेर रावेर लोकसभा मतदारसंघाची जागा आपल्याकडून लढवली जाणार आहे अशी एक माहिती समोर येते.
पाटील साहब, सवाल ये है
हो हो नाही, रावेरच्यासाठी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत जी साधक बाधक चर्चा झाली त्यात खडसे साहेब त्या ठिकाणी निवडणूक लढवणार होते, पण त्यांची प्रकृती मधल्या काळात अस्वस्थ असल्यामुळं ती निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी यापूर्वी असमर्थता व्यक्त पक्षाकडे केलेली आहे.
कोण उमेदवार असेल?
त्यामुळं त्यांना विचारून तिथं पर्याय हुडकण्याचा आमचा प्रयत्न आहे, पण त्याला शिवसेना आणि काँग्रेस पक्षाची अजून मान्यता मिळालेली नाही.
आतापर्यंत किती जागेचा तोडगा, म्हणजे महाविकास आघाडीत किती जागेच्या बैठकीत चर्चा झालेली आहे आणि किती जागा अजून?
सगळ्याच जागांची चर्चा झालेली आहे. सगळ्याच जागांवर मतैक्य होण्याची लगेच शक्यता आहे. फक्त बाळासाहेब आंबेडकरांच्याशी चर्चा करून आम्ही हे पूर्ण त्यांना विश्वासात घेऊन आम्ही फायनली योग्य तो निर्णय घेऊ.
सर, पुढील दहा पंधरा दिवसात मोठे राजकीय भूकंप होतील असं सुनील तटकरे म्हणतात.
आता हा प्रश्न तुम्ही पुढे विचारला पाहिजे त्यांना, तुम्ही माझ्यावर का अन्याय करताय?
तुम्हाला घेऊन बोलले असतील असं वाटतं किंवा आणखीन काही?
असं स्वतः स्वतःला मी एवढा मोठा समजत नाही की <laughs> त्यामुळे भूकंप होईल. तुम्ही त्यांनाच पुढचा प्रश्न विचारायला पाहिजे की भूकंपात कोण कोण गाडले जाणार आहेत. <laughs>
सर, सवाल ये है कि महायुति की ओर से लगातार ये जो प्रचार किया जा रहा है कि कई लोग हैं जो महाविकास आघाड़ी के बड़े नेता, आपका नाम उस पर हमेशा आगे आता है कि आप कभी भी बीजेपी ज्वाइन कर सकते हैं। क्या जब कई साल बीच जो रह चुके हैं कांग्रेस में, हम अशोक चव्हाण का नाम लेंगे, जब वो।